सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 40. अभंग क्रमांक 140. ते माझे सोयरे सज्जन सांगाती. पाय आठविती विठोबाचे एक, येरा मान विधी पाळणापुरते. देवाची ती भूते म्हणोनिया ध्रुव, सर्वभावे झालो वैष्णवांचा दास. करीन त्यांच्या आस उच्छिष्टाची दोन, तुका म्हणे जैसे आवडती हरिदास. तैशी नाही आस आणिकांची तीन. अर्थ, जे विठ्ठल चरणांची सत सेवा करतात ते माझे सोयरे, सोबती नातेवाईक आहेत. विश्वातील सर्व चराचरांना मी वंदन करतो, कारण त्यांच्यामध्ये विठ्ठलाचा अंश आहे. जे जे वैष्णव आहेत त्यांचा मी जीवाभावाने दास झालो आहे, त्यांच्या उच्छिष्टाची अपेक्षा मी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे हरीचे दास आहे तेच मला आवडतात, इतरांची मला पर्वा नाही.